गुलाबी साडी, शाकी अशा प्रत्येक गाण्यांनी त्या मुलाचं आयुष्य बदललं. याच्या आधी तो एका झोपडीत राहायचा आणि त्याचं सगळं काही जीवन साधं सिंपल असायचं. पण या सगळ्या गाण्याने त्याचं आयुष्य संपूर्णच बदलून गेलं. हा आवाज फक्त आपल्या देशातच नाही तर बाहेरच्या देशात म्हणजेच टाइम स्क्वेअरपर्यंत सुद्धा पोहोचला आहे. हा मुलगा म्हणजे कोण? त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण हे असे व्हिडिओ फक्त आपल्या चॅनलवरच बघायला मिळतात. चला तर मग सुरू करूया Sanju Rathod यांच्या प्रवासाची कहाणी, जी आपल्याला म्हणायला लावेल, प्रयत्न कर, प्रयत्न कर, प्रयत्न कर. तुम्हाला कधी वाटतं का आपण खूप मेहनत करतोय पण कोणीच ओळखत नाही, स्वप्न मोठी आहेत पण परिस्थिती खूप खालची आहे? तर काळजी करू नका, ही गोष्ट तुमचीच आहे असं समजा. कारण Sanju Rathod तो देखील अगदी तुमच्यासारखाच होता. पैशांशिवाय मोबाईलवर गाणी रेकॉर्ड करणारा, पण मनात पूर्ण विश्वास होता आपणही एक दिवस स्टेजवर असणार. त्यांचा जन्म चोवीस नोव्हेंबर एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव, नांदेड जिल्ह्यातील धनवड गाव. घर झोपडपट्टीतलं, आई वडील मोलमजुरी करणारे. घरात साधा टी व्ही नाही, मोबाईल नाही, पण जिथे गावात भजनं होतात तिथे संजू ना जायचा. हळूहळू सूर लक्षात राहायला लागले. भजन मंडळामध्ये त्याला पहिल्यांदा माईक मिळाला. लोक म्हणाले, हा पोरगा काहीतरी वेगळं गातो. एका पॉडकास्टमध्ये त्याने असं सांगितलं होतं की एका रिलेशनमुळे माझ्या या आयुष्याला एक टर्निंग पॉईंट मिळाला, त्यामुळे मी काहीतरी वेगळं करून दाखवलं. कॉलेजमध्ये त्याने ज्यावेळेस प्रवेश घेतला त्यावेळेस त्याच्याकडे पैसेसुद्धा नव्हते. दिवसा कंत्राटी कामं, रात्री गायन, लोकांची उधारी करून मोबाईलवर गाणं रेकॉर्ड करून तो इतर चॅनलच्या लोकांकडे जायचा आणि आपले गाणे तुमच्या यु बाप्पा हे होतं. आणि नशीब बघा, रितेश देशमुखने ते इंस्टाग्राम स्टोरीला टाकलं. तेव्हापासून आयुष्याचा त्याच्या कायापालटच सुरू झाला. एकाच वेळेस Sanju Rathod ने अनेक गाणे तयार करून यूट्यूबवर टाकले. आता त्याचे स्वतःचे बँकचे अकाउंट आणि यूट्यूबचे अकाउंट होते. त्याला हेही माहिती नव्हतं यूट्यूबवरून पैसे मिळतात. दोन हजार चोवीसमध्ये गुलाबी साडी हे गाणं आलं. ते फक्त हिट नाही तर इतिहास बनला. चारशे तीस मिलियन व्ह्यूज, तीन पॉईंट सेवन मिलियन रील्स, भारतातून ते ब्राझीलपर्यंत डान्स चॅलेंज आणि सर्वात मोठं म्हणजे टाइम स्क्वेअर न्यूयॉर्कला त्या त्याला एल ई डी स्क्रीनवर हे गाणं झळकलं.
आणि मनात म्हटलं, आईवडिलांचं स्वप्न पूर्ण झालं. आणि त्याच्या मागे एका पाठोपाठ आले काळी बिंदी, शाकी, ॲक्ट्रेस ईशा मालवियासोबत ग्लोबल बीट्स, धमाकेदार व्हिज्युअल्स, शंभर मिलियन व्ह्यूज टॉप हंड्रेडमध्ये. मराठी संगीत आता के पॉप लेव्हलवर जाऊ लागलं. लोक म्हणू लागले, हा तर मराठीचा सुपरस्टार.
फिल्मफेअर.
मराठी दोन हजार पंचवीस संजूचा लाईव्ह परफॉर्मन्स. शाकी गाण्यावर प्रेक्षक उभे राहिले, स्टँडिंग ओवेशन भेटलं. हे बघून एम सी अमेय वाघ म्हणतात, आपल्या मराठीतला बप्पी लेहरी जन्मला आहे. आज दोन पॉईंट आठ million YouTube YouTube subscribers, two million Instagram followers आणि हजारो लोक त्याचं गाणं वापरतात. रील्समध्ये पण तो म्हणतो, मी अजूनही माझ्या मातीत आहे, मातीची गंध विसरत नाही. आपण त्याच्याकडून एक दिवस शिकलं पाहिजे. परिस्थिती नाही, तुमचं मन मोठं असलं पाहिजे. आज तुम्ही बघितली Sanju Rathod ची गोष्ट, झोपडपट्टीतून एल ई डी स्क्रीनपर्यंतचा प्रवास. आता तुमचं स्वप्न काय आहे ते ठरवा आणि वाटचाल सुरू करा, कारण होय, शक्य आहे. Yes Hoil Rey. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमचं मत कॉमेंटमध्ये.